लाडक्या बहिणींना सातव्या हप्त्याचे पंधराशे रुपये झाले जमा. उद्या या जिल्ह्यांमध्ये होणार पैसे वाटप. नमस्कार, मी प्रशांत पवार. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आत्ताची सर्वात मोठी बातमी महाराष्ट्रातील सर्व तमाम महिला भगिनींसाठी आत्ताची सर्वात मोठी खुशखबर आहे. बघा, आज पैसे जमा झालेत. बघा, पैसे तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कालच त्या ठिकाणी पैसे पाठवलेले आहेत आणि तुमच्या खात्यात ते जमा व्हायला पण सुरुवात झालेली आहे. महिलांना एस एम एस पण आले. जर तुम्ही अजूनही चेक केलं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर चेक करा. तुम्हाला पुरावा पण दाखवणार आहे. ही पंचवीस जानेवारीची सर्वात मोठी खुशखबर आहे. जानेवारीचे पैसे तुमचे आता जमा झालेले आहेत, म्हणजेच कालपासूनच तुम्हाला पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि आजही भरपूर लाडक्या बहिणींना एस एम एस आलेले आहेत. आणि जर तुम्हालाही पैसे आले असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला पैसे कधी आले आणि तुमचा कोणता जिल्हा आहे हे कमेंट करून नक्की सांगायचे आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक मिळतात. आता बघा, आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होत आहेत आणि उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि काल पैसे जमा झाले त्याचा पुरावा पण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पैसे जमा झाल्याचे एस एम एस आल्याचे पुरावे तुम्हाला दाखवतो. तर लगेचच आपण सुरुवात करूया. आणि परवाच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तुमचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत आणि कालपासून एस एम एस यायला पण सुरुवात झालेली आहे आणि आज महिलांना एस एम एस येत आहेत आणि ज्या महिलांना काल एस एम एस आले नाहीत त्यांना आज आणि उद्यापर्यंत एस एम एस येणार आहे. त्यामुळे टेन्शन घ्यायचे काहीही कारण नाही. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता सव्वीस जानेवारीच्या आधी जमा होणार आहे असं स्वतः महिला व बाल विकास मंत्री आदितीजी तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीही मीडियाशी बोलताना हे सांगितलं होतं की सव्वीस जानेवारीच्या अगोदर महिलांचे पैसे वाटप होणार आहे. आता आपण या ठिकाणी पैसे झाल्याचे एस एम एस पाहणार आहोत, कारण जी माहिती आपण देतो ती शंभर टक्के खरी असते. बघा, कालच एस एम एस यायला सुरुवात झालेली आहे. सर्वात अगोदर मी या ठिकाणी तरी ते तुम्ही पाहू शकता, सोनम वाघमारे यांना पैसे जमा झालेले आहेत. त्यांनी कॉमेंटमध्ये सांगितलेलं आहे की धन्यवाद भाऊ, माझे पैसे आले. त्यांना पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. आणि आपण जर दुसरी कॉमेंट पाहिली तर यांनी पूजाताई आहेत, यांना सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. त्या मुंबईमध्ये राहतात. त्यांनी सुद्धा कॉमेंट केलेले आहे की माझे पंधराशे रुपये जमा झाले बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी, म्हणजे दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी यांना पूजा ताई यांना पैसे जमा झालेले आहेत आणि या मुंबईला राहतात.
तसेच
गीता उपासे ताई सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा पैसे आलेले आहेत. आज आज त्यांना पंधराशे रुपये आलेले आहेत, तर त्यांनी धन्यवाद बोललेला आहे.
तसेच.
इथे जर तुम्ही पाहिलं तर धनंजय साखरे आहेत, त्यांना तसेच तुम्ही जर इथं पाहिलं तर तिथे धनंजय साखरे आहेत, त्यांनी सुद्धा एक कमेंट केलेली आहे की फॉर्म भरला आहे पण पैसे नाहीत भेटले, आम्ही नाशिकमध्ये राहतो. म्हणजेच नाशिक जिल्ह्यामध्ये अजून पैसे वाटप झालेलं नाही आहे. जर कोणी नाशिकमध्ये मधून असेल आणि त्यांना पैसे मिळाले असतील तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगायचे की नाशिकमध्ये पैसे जमा झालेले आहेत की नाही. जर आपण दुसरी कमेंट बघितली तर इथे सुद्धा जनार्दन दानवे यांनी लिहिलेलं आहे की हो आले दादा पंधराशे रुपये अकरा वाजून सहा मिनिटांनी हिंगोली जिल्हा, म्हणजे हिंगोली जिल्ह्यात सुद्धा पैसे आलेले आहेत. तसेच वर आपण जर बघितलं तर आले दादा पैसे धन्यवाद, पंधराशे रुपये सुद्धा यांचे जमा झालेले आहेत. तसेच जर आपण बघितलं मीना तर या मीनाताई आहे, त्यांनासुद्धा पैसे जमा झालेले आहेत. तर त्यांनी धन्यवाद शिंदे साहेब, पंधराशे रुपये मिळाले, खूप खूप धन्यवाद असं आलेलं आहे. आणि तसेच खाली निधी पाडवीताईसुद्धा आहेत, ज्यांना हो सर मला पण आले आहेत, म्हणजे पंधराशे रुपये सगळ्यांना आले आहेत. तर जर आपण इथे पाहिलं तर यांनीसुद्धा एक कमेंट केलेली आहे की मला आधीचे नऊ हजार डिसेंबरमध्ये भेटले होते, आज मला जानेवारीचा पंधराशे रुपये हप्ता भेटला आहे सकाळी दहा वाजून चोपन्न मिनिटांनी, डिस्ट्रिक्ट रायगड, म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. आणि जर तुम्हालाही पैसे आले असतील तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की तुमच्या तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वांनी ज्या जिल्ह्यात पैसे आले त्या जिल्ह्याचं नाव लिहून पाठवायचं आहे, म्हणजे सर्व महिलांना समजून जाईल की आपल्या जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली आहे की नाही. मी तुम्हाला जी माहिती देत असतो ती नेहमीच खरी असते, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आणि सर्वांना एस एम एस येऊन जातील. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दलची सगळ्यात लवकर अपडेट मिळणार आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा. आणि जर तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या बाकीच्या योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही आमच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करू शकता. धन्यवाद.